नमस्कार. शहादा शहरातील जुना प्रकाशा ते कुकडेल रस्त्यावर अवजड वाहतूक करणारा कंटेनर रस्त्यात रुतल्याने पाईपलाईन फुटली. अवजड वाहतुकीला बंदी असताना देखील कुकडेल ते जनता चौक परिसरात सर्रासपणे अवजड वाहनांची वाहतूक होताना दिसत आहे. त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तापी नदीवरील डांबरखेडा पूल बंद असल्यामुळे अवजड वाहतूक ही कलसाडी, भादे, पिंगाणे मार्गे कुकडेल परिसरातून होत असते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. रस्त्यावरती अवजड वाहने येत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प होत असते. असाच प्रकार पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शहादा शहरातील जनता चौक ते कुकडेल परिसरापर्यंत असलेल्या रस्त्यावर घडला आहे. कंटेनर क्रमांक आर जे चौदा जी जे सदोतीस पंच्याहत्तरच्या चालकाने निष्काळजी पद्धतीने वाहन चालवत रस्त्यालगत असलेली पाण्याची पाईपलाईन फोडली. पाईपलाईन फुटल्याने कंटेनर रस्त्यावरच अडकला. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आणि या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनचालकांसह पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. अचानक पाणी उसळल्याने आणि कंटेनर रस्त्यात अडकल्याने नागरिकांच्या जीवितासही गंभीर धोका निर्माण झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
मागील चार वर्षापासून या रस्त्याची ही दशा होती. प्रशासक होते, त्यांनी चार वर्षापासून एकच नारा लावला, हा रस्ता आमच्या याच्यात येत नाही, आम्ही हा रिपेअर करू शकत नाही. आता निवडणूक झाली, नगराध्यक्ष विराजमान झाले, सगळे नगरसेवक बसले, तरी या रस्त्याची तीच दशा आहे. याच्यानंतर कलेक्टर साहेबांना या ठिकाणी यावं लागेल तर हा रस्ता सुरू होईल. हा खड्डा आम्ही सगळे ग्रामस्थ बुजू देणार नाही आता.